नमस्कार, आज आपली टिफिन सिरीजची चौथी रेसिपी आहे. आज आपण बनवत आहोत दुधीचे पराठे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे. दुधीच्या पराठ्यांसाठी इथे आपण एक दुधी घेतलं आहे. आपण 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याचं वजनी प्रमाण आहे 85 ग्राम. आपण बेसन घेतलं आहे. आपण पाव कप बेसन घेतलं आहे, याचं वजनी प्रमाण आहे 20 ग्राम. एक छोटा कांदा आपण कापून घेतला आहे. 1 चमचा आपण अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. 1 चमचा आपण तूप घेतलं आहे. 3 चमचे तेल घेतलं आहे. मूठभर कोथिंबीर आपण बारीक कापून घेतली आहे. 1 चमचा जिरे घेतलं आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आणि इथे आपण पाणी घेतलं आहे. पाण्याचा वापर गरज लागली तरच आपल्याला करायचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण हा दुधी घेतला आहे. आपल्याला दुधी आधी कट करून घ्यायचा आहे. दुधी मी कट करून घेतला आहे. आपण दुधीचे 2 भाग करून घेतले आहेत. त्यातला मी हा एवढाच भाग यूज करणार आहे पराठे बनवायला. आपण दुधीची साल काढून घेऊया. ह्या अर्ध्या भागाची मी पूर्ण साल काढून घेणार आहे. आता हा जो पाठीमागचा भाग आहे तोही मी कट करून घेणार आहे. आणि आता दुधीला धुवून आपल्याला ह्याला किसून घ्यायचं आहे. आपण इथे एक डिश घेतली आहे आणि ही एक किसनी घेतली आहे. किसनीच्या आपल्याला या भागानेच याला किसून घ्यायचं आहे. चला तर मग आपण किसून घेऊया. आपल्याला हे अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे. मी हा अर्धा दुधी पूर्ण किसून घेणार आहे. आपल्याला पराठे बनवण्यासाठी मोस्टली असाच दुधी यूज करायचा आहे. यामध्ये बी नाही आहे. बी नसलेलाच दुधी आपल्याला जास्त करून यूज करायचा आहे. बी असल्यावर ती बी ही किसली जाते आणि मुलांना कळतं. किसनीच्या या बाजूने किसल्यावर मुलांना कळत नाही की हे कोणते पराठे आहेत. हे छान असं बारीक किसलं जातं. आता यावर मी थोडं मीठ ॲड करणार आहे, म्हणजे दुधी लगेच काळा पडणार नाही, नाहीतर दुधी काळा पडण्याची शक्यता असते. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी दुधीला मीठ लावून घेतलं आहे. आता हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवणार आहोत. इथे आपण हे एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे.
त्यामध्येच आपण हे 20 ग्राम बेसन घेतलं आहे ते ॲड करणार आहोत. बेसनचं चम्मचचं प्रमाण आहे 1 कप गव्हाच्या पिठाला 4 चमचे आपल्याला बेसन यूज करायचं आहे. आता यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट ॲड करणार आहोत. आपण 1 चम्मच घेतली आहे. त्यानंतर आपण यामध्ये हे जिरे ॲड करणार आहोत, तेही 1 चमचे आहे. त्यानंतर आपण हे सगळे मसाले घेतले आहेत तेही ॲड करणार आहोत. आता आपण यामध्ये ही जिरेपूड ॲड करणार आहोत. त्यानंतर ओवा ॲड करणार आहोत. आणि आता आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. मीठ आपण दुधीमध्येही ॲड केलं आहे, त्यामुळे आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. सर्वात आधी आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. मसाले, अद्रक लसूणची पेस्ट या आट्यामध्ये छान अशी मिक्स झाली पाहिजे. आपण हे सगळं साहित्य मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला यामध्ये तूप ॲड करायचं आहे. आपण तूप घेतलं आहे ते मी ॲड करणार आहे. पुन्हा आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे बनलं पाहिजे. आता यामध्ये मी हे दुधी ॲड करणार आहे. दुधी लगेच काळा पडतो, त्याच्यामुळे आपल्याला ही प्रोसेस थोडी लवकर करायची आहे. त्यानंतर आपल्याला हा बारीक कापून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे आणि आपण ही घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. आता हे सगळं आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे प्रमाण आहे मी सांगितलं आहे ते परफेक्ट आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. पाणी लागलं तरच मी यूज करणार आहे. पहिल्यांदा आपण या दुधीमध्ये हे पीठ सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. पाण्याची आवश्यकता लागली तरच यूज करायचं. आपण पाण्याचा जरासुद्धा वापर केला नाही आहे. पूर्ण गोळा बनून तयार आहे, तुम्हाला मी दाखवते. हे परफेक्ट प्रमाण आहे. गोळा मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते. आता आपल्याला यावर 1 चमचा होईल एवढं तेल ॲड करायचं आहे. पुन्हा हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे.
पुन्हा मी दाखवते तुम्हाला. हे अशा प्रकारे तयार होतं. आता आपल्याला लगेचच या पिठाचे पराठे लाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला यातला थोडासा असा गोळा घ्यायचा आहे आणि त्याचे आपल्याला आता पराठे लाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण एक गोळा तयार करून घेतला आहे. आता मी याचा पराठा लाटून दाखवते तुम्हाला. आपल्याला हे पिठामध्ये थोडंसं डीप करायचं आहे. आता आपण याचा पराठा लाटून घेणार आहोत. एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे हे आणि जास्त मोठे नाही बनवायचे पराठे. आपण अशा पद्धतीने हा लाटून घेतला आहे. आता याला मी थोडासा गोलाकार देणार आहे. त्यासाठी मी ही डिश यूज करते. ह्याला असं ठेवायचं, ह्याला असं ठेवून आपल्याला आपण पुरी करतो असं करायचं आहे, म्हणजे ह्याला थोडा आकार प्रॉपर येतो. तुम्ही पाहू शकता, दिसायलाही छान दिसतं, मुलांना आवडतं हे. मी जवळून एकदा तुम्हाला दाखवते. हे छान असं गोलाकार बनलं आहे. मुलं सगळं ऑब्झर्व करतात, सगळे शेप, कलर सगळं ऑब्झर्व करून मग ते खातात. आता आपण हे या डिशमध्ये मी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी अजून एक बनवून घेणार आहे. सेम त्याच पद्धतीने मी हेही लाटून घेणार आहे, एकदम हलक्या हाताने. हे झटपट लाटावे लागतात, नाहीतर यामध्ये तुम्हाला पुन्हा पीठ ॲड करावं लागेल. अशा पद्धतीने आपण हे तयार करून घेतलं आहे. आता याला मी त्याच पद्धतीने शेप देणार आहे. त्याच पद्धतीने हेही मी बनवून घेतलं आहे. मी फक्त तुम्हाला दोन बनवून दाखवते, बाकीचे मी नंतर बनवेन. हाही पराठा मी या डिशमध्ये काढून घेते. आता आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. गॅसवर आपण पॅन गरम करत ठेवला आहे. आता आपल्याला पराठे भाजून घ्यायचे आहेत. मी हा पराठा घेतला आहे, तो आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचा आहे. पराठे भाजताना गॅस पूर्ण आपल्याला मीडियम फ्लेमवरच ठेवायची आहे, जास्त फास्ट करायची नाही. एक बाजू झाली आहे, आता आपण त्यावर तेल लावून घेणार आहोत. दुसरी बाजू मी त्याच पद्धतीने भाजून घेणार आहे. थोडंसं तेल मी असं बाजूने सोडते. तुम्ही या ठिकाणी तुपाचाही वापर करू शकता किंवा बटरचाही वापर करू शकता. मी तेलाचा वापर केला आहे. आपण आता हे थोडं पलटी मारून बघणार आहोत. पुन्हा या साईडला आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे.
दोन्हीही बाजू छान अशा खरपूस भाजून घेतल्या आहेत. आता मी हे काढून घेणार आहे. जवळून दाखवते तुम्हाला. दुसराही पराठा आपण त्याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. मध्ये मध्ये आपल्याला ह्याला थोडंसं असं बघत राहायचं आहे, नाहीतर हे पूर्ण करपून जाईल. एक बाजू झाली की आता आपल्याला ह्याला दुसऱ्या बाजूला पलटी मारायचं आहे. दुसरी बाजूही आपल्याला त्याच पद्धतीने शेकून घ्यायची आहे. आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं या साईडलाही आपल्याला तेल लावायचं आहे. हाही पराठा भाजून तयार आहे, तोही मी डिशमध्ये काढून घेत आहे. दोन्हीही आपण छान असे भाजून घेतले आहेत. दोन्ही पराठे मी भाजून घेतल्यानंतर तुम्हाला एकदा जवळून दाखवते. हे दोन्ही बाजूनी छान असे आपण भाजून घेतले आहेत. पराठे एकदम पातळ लाटायचे नाहीत, थोडे आपल्याला जाडसरच ठेवायचे आहेत. म्हणजे दोन जरी पराठे दिले तरी मुलांचं पोट भरून जाईल. इथे मी हा टिफिन बॉक्स घेतला आहे. टिफिन बॉक्समध्ये मी तुम्हाला आता पराठे अरेंज करून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला टिफिन बॉक्समध्ये हे पराठे ठेवून घ्यायचे आहेत. मुलं जर बटर खात असतील तर आपण केचपच्या जागी बटरही देऊ शकतो किंवा ते बटरचं एक छोटं पॅक येतं तेही आपण या टिफिन बॉक्समध्ये टाकून देऊ शकतो. बटरसोबत ते आणि छान लागतात. तुम्ही हे पराठे नक्की ट्राय करून बघा. हे पराठे खमंग असे बनतात, मुलांना हे फार आवडतात. मुलं नक्की टिफिन फिनिश करून येतील. तुम्ही नक्की ट्राय करा. खमंग असे दुधीचे पराठे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आणि तुमच्या मुलांना आणि घरच्यांना नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.